नमस्कार मित्रांनो, आपल्या एस टी महामंडळात सतरा हजार चारशे पन्नास जागांसाठी नवीन भरती जाहीर झाली आहे. ही भरती म्हणजे महाराष्ट्रातील बेरोजगार युवकांसाठी एक मोठी संधी आहे. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ खास या भरतीविषयीच माहिती जाणून घेण्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या भरतीमागचं नेमकं कारण काय आहे, कोणती पदं भरणार आहे, अर्ज प्रक्रिया कशी असेल आणि सर्वात महत्त्वाचं ही संधी आपण कशी गमावू नये. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एस टी महामंडळ म्हणजे आपल्या महाराष्ट्राची जीवनवाहिनी. दररोज लाखो प्रवासी गावोगावी पोहोचण्यासाठी एस टी बसवर अवलंबून असतात. मात्र गेल्या काही वर्षापासून बसेसची संख्या कमी आणि मनुष्यबळ कमी आणि त्यामुळेच प्रवासात होणारा त्रास लोकांना सहन करावा लागत होता. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. त्या नवीन निर्णयामध्ये आठ हजार नवीन बसेस ते रस्त्यावर उतरणार आहे आणि या बसेस चालवण्यासाठी व व्यवस्थापनासाठी आवश्यक ते म्हणजे मनुष्यबळ. याच कारणामुळे एस टी महामंडळामध्ये सतरा हजार चारशे पन्नास नवीन जागांची भरती जाहीर झाली आहे. आता एक सर्वांना पडणारा प्रश्न म्हणजे या भरतीत कोणती पदं भरणार आहे. या भरतीमध्ये सर्वात मोठी संख्या असणार आहे चालक पदांची, तर दुसरी मोठी संख्या असणार आहे सहाय्यक पदांची, म्हणजेच थेट प्रवाशांच्या सेवेशी निगडीत ही भरती असणार आहे. यामुळे युवकांना नोकरीसोबतच समाजाची सेवा करण्याची संधी सुद्धा मिळू शकते. आता पगाराबद्दल बोलायचं झालं तर उमेदवारांना किमान तीस हजार पगार मिळू शकतो आणि हा पगार निश्चित असणार, म्हणजे कंत्राटी पद्धतीवर असूनही चांगल्या दर्जाचा मोबदला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भरती तीन वर्षाच्या करारावर होणार आहे. होय, सुरुवातीला कायमस्वरूपी नाही, पण करार संपल्यानंतर अनुभवाच्या आधारावर ही संधी देखील उपलब्ध होऊ शकते. यामुळेच करारावर असला तरी ही नोकरी युवकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. ही संपूर्ण भरती प्रक्रिया दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. म्हणजेच निविदा प्रक्रिया, टेंडर प्रोसेस सुरू होऊन याची अधिकृत अधिसूचना लवकरच प्रसिद्ध होईल. या भरतीची जबाबदारी महाराष्ट्रातील सहा प्रादेशिक विभागांकडे देण्यात आली आहे. यामुळे उमेदवारांना आपल्या विभागातून अर्ज करण्यासाठी संधी मिळेल. आता तुम्ही विचार करत असाल या भरतीसाठी पात्रता काय असणार. सध्या अधिकृत अधिसूचना प्रसिद्ध झालेली नाही, मात्र सामान्यतः चालकासाठी मी सांगतो त्या अटी असू शकतात. किमान तुमचं शिक्षण दहावी पास असणं आवश्यक आहे आणि त्यासोबतच तुमच्याकडे हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक आहे. वाहन चालवण्याचा किमान तीन वर्षाचा अनुभव देखील तुमच्याकडे पाहिजे आणि सहाय्यक पदांसाठी किमान तुमचं शिक्षण आठवी किंवा दहावी पास असणं आवश्यक आहे आणि शारीरिक तंदुरुस्ती आवश्यक आहे. वयोमर्यादा आणि आरक्षणाबद्दल अधिकृत माहिती स्पष्ट होईल. अर्ज प्रक्रिया अजून जाहीर झालेली नसली तरी ती ऑनलाईन होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून उमेदवारांनी आपले सर्व कागदपत्रे तयार ठेवावी. त्या कागदपत्रामध्ये तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्र, लायसन्स, जात प्रमाणपत्र इत्यादी गोष्टींचा समावेश असू शकतो. अधिकृत एम एस आर टी सीच्या वेबसाईट आणि महाराष्ट्र शासनाच्या रोजगार पोर्टलवर लक्ष ठेवावे आणि अधिक सूचना आली की तात्काळ अर्ज करावा. मित्रांनो, ही भरती फक्त एक नोकरी नाही तर एक रोजगाराची संधी आहे. ग्रामीण भागातील हजारो युवकांना रोजगार मिळेल. चालक आणि सहाय्यक या दोन्ही पदांतून समाजाशी थेट संपर्क साधण्याची संधी मिळेल. राज्यातील सार्वजनिक वाहतूक अधिक सक्षम होईल. म्हणजेच हा निर्णय बेरोजगार तरुणांसाठी आशेचा एक किरण आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, सध्या सोशल मीडियावर बरीच खोटी माहिती फिरत असते. कुठल्याही खाजगी व्यक्तीला पैसे देऊ नका. अर्ज फक्त अधिकृत वेबसाईटहूनच करायचा आहे. भरतीची अधिसूचना आल्यानंतर भरतीची अधिकृत माहिती आल्यानंतर मी या चॅनलवर आणखी एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर मित्रांनो, ही होती माहिती एस टी महामंडळाच्या सतरा हजार चारशे पन्नास जागांच्या मेगा भरतीबद्दल. मी स्वतः तुम्हाला एकच सांगतो, ही संधी गमावू नका, कागदपत्रे तयार ठेवा आणि योग्य माहितीवर विश्वास ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.